मनोर पालघर मार्गावर असलेल्या वाघोबा घाटातल्या रस्त्यालगत एका झाडाला पंचवीस ते तीस मधमाशांचे मोठमोठे पोळे बसले आहेत. खरं म्हणजे एकाच झाडाला एवढ्या मोठ्या प्रमाणात मधपोळे बसल्याने जंगलातील भाग सोडून रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांवर बसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तर दुसरीकडे या महामार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या मोटरसायकल चालक आणि बसमधील प्रवाशांमध्ये मोठी भीती देखील निर्माण झाली आहे. एखाद्या अपघातामुळे जर या झाडाला धडक बसली तर रस्त्यावरील नागरिकांना या मधपोळ्यांपासून धोका आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून या मार्गावर मधपोळ्यांचे दर्शन या घाटात आलेल्या नागरिकांना होत आहे.
हा, हे पिशवी का? हा.
लागेल ते पाणी काय पटकन बसी.
झाला थोडा तरी.
हा.